नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण खंडाळ्याला आलेलो जाधववाडी या ठिकाणी. जबरदस्त असं मैदान भरलंय आदतचं, त्याच्यामध्ये जबरदस्त पळ केलेला आत्ताच एक वासरू आपण पाहिलंय, तर त्या वासराची थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर दादा, तुमचा पहिला तर परिचय सांगा मला.
आमच्या बैलाचे मालक, बुलेटचे मालक प्रमोद शेठ तिडके पाटील आणि शिवाचे मालक ग्रामसेवक पवार भाऊसाहेब. या ठिकाणी बुलेट आणि वेल्हे तालुक्यातील रुळे गावातून बुलेट या बैलासोबत बुलढाणा एक्सप्रेस शिवा पळाला.
यो बैलाचं नाव काय दादा, आपल्या ह्या बैलाचं नाव?
ह्या बैलाचं नाव बुलेट.
हा, आपलं कुठल्या गावचं म्हणलं? वेले गावचं तुम्ही?
वेल्हे राजगड गावचे, रुळे गावातून आलेले.
हा, तिकडचा आलाय. तर हा आपला किती, म्हणजे किती वर्षाचा, किती आपला बैल आता दादा?
17 महिने.
17 महिन्याचं आहे. आजचं पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं आजचं?
आपले घरचीच गाडी आहे.
होय.
मी ग्रामसेवक पवार, गजानन पवार. मागच्या महिन्यामध्ये 29 तारखेला मी हा बुलेट, मी ज्या ग्रामपंचायतीमध्ये आहे ग्रामसेवक म्हणून वेल्हे तालुक्यामध्ये, त्याच ठिकाण रुळे, त्याच ठिकाणची ही माझी सर्व टीम आहे आणि त्या गावासोबत माझे अतिशय घरगुती संबंध झालेले आहे.
वेल्हे.
त्यामुळे मीच हे वासरू 29 तारखेला दिलेलं आहे आणि ह्या वासराला इकडं व्यवस्थित पायरा होत नव्हता. वासरू टॉपचं होतं, मला माहीत होतं. त्याच्यामुळे मी माझा स्वतःचा बैल, तो चौसा आता नुकताच झालेला आहे शिवा म्हणून. शंकरपटामध्ये त्याचे 25-30 गुलाल आहे पहिले एक नंबरचे. त्याच्यापेक्षा सिनियर बैल माझ्यापाशी आहे बरेच, हिंदकेसरी बैल माझ्यापाशी पण सुंदर, तो काही आणला नाही आजारी असल्यामुळं, तो मोठ्या मैदानामध्ये काढत असतो बाहेर. आणि हे घरचीच गाडी आहे आमची. आम्हाला जेव्हा आमचं मन झालं तेव्हा आम्ही हे आहे. आणि माझा स्वतःचा सगळा बंधू गाडी आज त्यांनीच गाडी आणली.
म्हणजे तुमच्या भावानंच आज ड्रायव्हर म्हणून काम केलंय.
ड्रायव्हर केलेली आहे. याच्या अगोदर वेल्हे तालुक्यामध्ये भागीन घरला आमचं सुट्टीचं नियोजन हुकल्यामुळे गट नंबर 3 मध्ये गाडीनं तास बदलून 4 छकड्याने निकाल घेतला होता. नंतर गट नंबर 12 मध्ये आमचं चाक मोडून आम्ही 3 छकड्याच्या अंतरावर निकाल केला आणि त्या दिवशी पण आम्ही फायनलला आलो. वासराचं ह्या एकूण ह्या क्षेत्रातलं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलंच एक तिसरं मैदान आहे वासराचं.
तिसरं म्हणजे तुम्ही आता फेब्रुवारीच्या 19ला ह्यांना देऊन टाकलं.
यांना दिला मी.
आणि आजचं हे तिसरं मैदान आहे.
आजचं तिसरं म्हणजे आणि तिकडं
फायनलला बसलाय.
सलग.
हा हे वासरू मी बाहेरच काढलं नव्हतं, म्हणजे शंकरपटात पण अजून पळवलेलं नव्हतं. डायरेक्ट इकडेच मी त्याची एंट्री केली.
होय.
मी घरचे ड्रायव्हर असल्यामुळे, घरची छेकडी असल्यामुळे स्वतः त्याला पेरे घरचेच टाकले, नंतर डायरेक्ट मैदानावर आणला आणि सलग 3 मैदान आता गुलालात आहे वासरू. आणि माझा घरचाच पेरा आहे आणि माझ्याकडे एकूण नऊ बैल आहे.
होय. तर मित्रांनो बघू शकता, हे ते तिसरंच मैदान आहे ह्या वासराचं आणि डायरेक्ट तिन्ही पण मैदानात तो गुलालाचा मानकरी झालाय. आज जबरदस्त अशी गाडी पडली, जवळजवळ निर्विवाद वर्चस्व आपण म्हणतो ना, टांग्यानं दोन टांग्यानं अंतर मारतो तशा प्रकारचं हा अंतर मारले. दादा, ह्यो आपला जो बैल आहे आणि नेमका कुठल्या खांदी जास्त पळतो?
त्याची डावी पक्की आहे आणि हा जो शिव शिवा जे आहे त्याची उजवी डावी दोन्ही पक्की आहे. तर वासरू आम्ही अजून तिसरंच मैदान असल्यामुळं डावीत पळतंय तर डावीतच आणतोय. अजून आम्ही त्याचा उजवीला फेरा पण टाकला नाही, परंतु आम्हाला वेळ मिळाल्याच्या नंतर आम्ही उजवीला फेरा टाकून आम्ही एकदा चेक करणार आहे वस्तूला.
तर दादा,
आणि पब्लिकचा पक्का आहे तो. उलट आमचा आज शिवा पब्लिकवर आला होता, एकच गाडी होती. एक गाडी तुटल्यामुळे गाडीनं तरी अंतर कमी दाखवलं. गाडी कधी असती तर अजून अंतर असतं आणि शिवा कधी आतून असता आणि बुलेट कधी पब्लिकवर असता तर नक्कीच मला असं वाटतं की अजून दोन छकड्यानं अंतर बऱ्यापैकी पार केलं असतं.
आता जसं म्हटलं जातं नाशिकला रिंगी असते दादा, त्या प्रकारची तुमची आजची जी बैलगाडी होती, ती बैलगाडी आणि ह्या बैलगाडी पळण्यात काय फरक असतो नेमका दादा?
बरोबर. बरोबर, तर आमच्याकडे कसं आहे, 300 350 फुटाचं मैदान आहे आणि हे आमचे आतापर्यंत बैल हे एकटं टांग पळतंय, इकडं 7-8 7-8 छकड्या पळतंय. आणि मला बरेच जण म्हणत होते की तिकडे नेऊ नका बैल, कारण की माझे कंटिन्यू गुलालात वासरा असता.
हा
मी डेली आता जसं इकडं तुमचा हिंदकेसरी बकासूर आहे, बरेच बैल जे आहे त्यांचं हा जसे नामवंत बैलामध्ये मैदानात आल्याच्या नंतर त्या मालकाचा उल्लेख केला जातो, असाच माझा शंकरपटामध्ये बैल जरी मैदानावर आला तर 15 ते 20 मिनिट नुसता तो समालोचन जो आहे तो अलाउन्सर तो नावच घेत असतो आणि बऱ्यापैकी मला कुठलाही फेरा मिळतो आमच्या भागामध्ये.
हा हा सगळी नामवंत बैल आपली. हा
पण मी ह्या आमच्या घरगुती टीम झालेली आहे आता माझी, मला 9 वर्ष आहे इकडं.
होय.
माझे सगळे भावासारखेच आहे, मित्रबंधू आहे आणि मी तिथंच काम करायला मला काही अडचण होत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी इकडे एंट्री केली, म्हणलं जे होईल ते होईल. माझ्या बस याच्यापेक्षा टॉपचे वस्तू आहे बऱ्यापैकी आहे ते.
कशी काय पळाली दादा आजची तुमची नेमकी?
माझ्या मते तर गाडी अजून 2 टांग्यानं फरक दाखवायला पाहिजे होता, पण ते वासरू जरा पब्लिकला आल्यामुळं नाहीतर याच्यापेक्षा गती असती वासरायला.
ह्याच्या पळाविषयी जरा सांगा की कसा काय पळ आहे आपला नेमका?
हा याचा ठाम वैशिष्ट्य असं आहे, कडचा बैल याला डायरेक्ट असा क्रॉस जरी गेला हा फाटी सोडत नाही. हा याच्या अंगावर तुम्ही बंदा बैल येऊ द्या, गाडीवर गाडी अंगावर येऊ द्या, हा मागची चकडी तुटून पडल, सगळं होईल, पण हा बैल फाटी सोडत नाही. एवढा विश्वास या वासरावर आहे.
म्हणजे आत्ताच तुम्ही म्हणला की 29 तारखेला ह्या दादांकडे आलाय हा बैल.
29 तारखेला दादाकडे बैल आला, 31 तारखेला मी मैदान मारलं याच्यावर दोन.
हा, म्हणजे पहिल्याच दिवशी इकडे आले आणि दादांना यश भेटलं.
हो. आणि मी अगोदर म्हणजे मागच्या वर्षी मी एक माझं वासरू बोलवलं होतं इकडं, पण ते वायदी बिदी प्रकार असल्यामुळे मी या सीझनला माझ्या घरचेच बैल पळवले.
होय.
हो.
हो. दादा तुमचा परिचय सांगा. आता हा जो बैल आहे हा तुमच्या दावणीला आलाय आणि सलग 3 मैदान गुणाला ते ह्या साईडला, काय सांगाल त्याविषयी?
बुलढाण्यावरनं बैल आलेला आहे, भाऊसाहेबांनी दिलेला आहे बैल. वासरू 31 तारखेला मैदान केलं. बाहुल्या म्हणून बैल होता ह्याचा छोट्या ड्रायव्हरचा, त्याच्यात गाडी राहिली होती, गटपास झाला होता वेल्ल्या मैदानात.
हा
वासरू डावीने होतं, डावीने वासरू व्यवस्थित पळाला, म्हणजे एकदम स्पीडने पळाला.
आता दादा तुमचे, हा
पब्लिक किंग आहे.
पब्लिक.
आता तुमचं हे एवढं नाव करते, ज्यापासनं आले त्यापासनं गुलाल ते, काय तुम्हाला आनंद आहे आणि काय आपल्या वासराचा अभिमान आहे?
वासरात आल्यापासून एवढा आनंद झाला की काय सांगता येणार नाही, एवढा आनंद झाला.
सांगू शकत नाही, म्हणजे एवढा आनंद झालेला आहे.
तुमचा परिचय सांगा की दादा, तुमचं नाव वगैरे सांगा, गाव सांगा.
नाव प्रमोद प्रकाश तिडके, गाव रुळे, तालुका वेल्हे आणि सगळे रुळे गावातले आमचे सगळे मित्रमंडळी.
जिल्हा आपला?
जिल्हा पुणे.
पुणे. तर दादा, आता हे जे वासरू आहे, तुमचं नाव करतेच करते, जबरदस्त गाडी आता पण पडली, कारण का सगळीकडे आता अनावसरांनी जसं सांगितलं नाशिक रिंगीचा निर्विवाद वर्चस्व. तर दादा, अजून पण ह्या बैलासारखी तुमच्या दावणीला बैल आहेत होय अजून?
नाही, आता आता भाऊसाहेबांनी दिलेला आहे की हा बैल.
हा पहिलाच बैल तुमच्या दावणीचा?
हा पहिलाच बैल आहे, पहिलाच बैल आहे. पहिला एक होता
हा पहिलाच बैल
होय.
तो हा.
आहे आणि आता आम्ही एक वस्तू घेतलेली आहे. म्हणजे आजच मी एका वस्तूचा विषय केलेला आहे, तो अजून बिलकुल लीक नाही आणि ती वस्तू येईल, आदत वस्तू आहे, पुढच्या सीझनला पण दात लावत नाही. ती वस्तू येईल तर डायरेक्ट टॉपचे ठोकल, एवढं म्हणजे एवढं आहे.
मोठा धमाका होईल.
मी ते लपून ठेवलं, माझ्या टीमला पण अजून कळवलं नाही, फक्त बुलेटचे मालक आणि मी.
नाव सागर चौधरी. आम्ही सगळी पानशेत परिसरातले, सिंहगड रोड. हे आम्ही एन्जॉय मैत्रीपूर्ण शेठ भाऊसाहेब यांच्यासाठी.
हा हा
आम्हाला आता नाद नव्हता पण लागला हळूहळू.
हा
आता प्रत्येक जण म्हणतोय घ्यायचंय. आता हे यांची आज आम्ही थोडीशी केली चौकशी इकडं तिकडं, का आनंद भेटतोय.
हा.
पैसे तर काय सगळेच कमवतात, एन्जॉय करायचं आहे म्हणून आम्ही येतोय.
मित्रांनो, आता रामेश्वर केसरी मैदानामध्ये जबरदस्त असा पळ केलेला आहे. बुलढाण्याचा एक बैल आहे, आत्ताच त्यानं जबरदस्त परफॉर्मन्स केला. आपण त्यांच्या मालकांकडे आलोय. तर दादा, आपल्याला आपल्या जो बैल आहे बुलढाणा एक्सप्रेस म्हणून त्याला ओळखलं जातं, त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा मला आता.
हा ह्याच वरची सीझनला मी बाहेर काढलेला आहे. त्याचे शंकरपाटाचे 25-30 गुलाल आहे आणि आता बुलेट सोबत पळालेला आहे. आणि याचा जो गुरु आहे तो सुंदर बुलढाणा एक्सप्रेस सुंदर 111, तो बापू लोखंडे, सातारा तालुक्याचे बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष, आपले आमचे ब्रह्मा पैलवान दादा ढवळ यांच्याकडे तो राहतोय. आणि त्यांचं पण बऱ्या आमच्या म्हणजे जसं वडिलासारखा पाठीवर राहत असतो तसा ह्या भागामध्ये त्यांचा माझा पाठिंबा आहे आणि इकडे ह्या माझ्या टीमचा पाठिंबा आहे.
त्यांचा पाठिंबा आहे.
असं दोन्ही मिळून आमचं नियोजन चालू असतं. त्यांचे माझे सारखे फोन असतात, ते त्यांचं ते नियोजन करता, काही मी करतो. आमच्या दोघांचं जुळल्याच्या नंतर आम्ही ही गाडी आणत असतो. याच्या पुढील मुलाखत आपले बापू लोखंडे.
तर दादा, आपला जो हा बैल आहे शिवा, ह्याला तुम्ही कधी आणला इकडच्या साईडला आता ह्या मैदानात नेमकं?
आता हा आपल्या इथं तरडपला एक मैदान होतं.
तरडपला.
हा, त्या टायमिंगला त्याला आपल्या स्वतःचा बैल बावल्या म्हणून त्यासाठी बुलढाण्याहून हे शिवा आणि योगी म्हणून एक आदत खोंड आहे ते उतरवले होते.
हा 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 हा.
तिथं एक नंबर आम्ही केलेला आहे. तिथं तिथं HFचे आम्ही मानकरी झालोय.
तर दादा, आता जसं की आपण म्हणतो शंकरपटात पळणारी बैल, जसं आपण फलटणला पण बघितलं, छत्रपती संभाजीनगर वरून आलेल्या 4-5 गाड्या धुमशान अक्षरशः घातलाय.
हा
इकडच्या घाटावर येऊन सगळीकडे म्हणजे 3 ते 4 टांग्यांना निर्विवाद वर्चस्व करतात आणि त्यात आत्ताच ही गाडी जबरदस्त पळाली.
हा,
तर काय सांगाल, तिकडच्यामुळे काय फरक, काय नेमकं तो बैलांच्या मध्ये पळण्यात?
काय नाही, आमचे मित्र हे भाऊसाहेब आहेत ना, त्यांच्या आणि आमचे गेल्या वर्षीपासून संबंध आहे. त्यांचा सुंदर म्हणून बैल पहिला माझ्याकडे होता.
हा हा
तो बैल एकदम टॉपला शंकरपटात एक नंबर मध्ये पळायचा.
हा
त्यांच्यानंतर असे संबंध आम्ही कायम ठेवले. आता त्यांच्या त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून बुलढाण्यातनं चार बैल माझ्या दावणीला त्यांचे आहेत.
चार बैल आता तुमच्या दावणीला आले.
मी त्यांची चार बैल स्वतःची त्यांची सांभाळत आहे आता.
हा.
त्यांची चार बैल, मी फलटण तालुका उपाध्यक्ष आहे बैलगाडा संघटनेचा.
हा.
आणि त्यांची चार बैल आपल्या विश्वासा, आपल्या नियोजनमध्ये, त्यांच्या नियोजनमध्ये, आम्ही एकामेकाच्या विश्वासावर ते बैल इकडं चालवत आहे. आणि सगळी टॉपची बैल आहेत. परवा दिवशी आम्ही बुकुममध्ये त्या सुंदरवर एक नंबर केलंय.
म्हणजे आता कुठला कुठला आला?
हा, शिवा एक आहे, सुंदर एक आहे, अजून त्यांचा योगी एक आहे, मार्तंड एक आहे.
हा शिवा एक आहे, सुंदर एक आहे, योगी एक आहे.
अशी 4-5 बैल त्यांची माझ्या विश्वासावर इथं आहेत.
तर दादा तुम्ही काय सांगाल की आता कसं आहे, शंकरपटात नंबरात असतातच, तिकडच्या साईडला खूप म्हणजे जबरदस्त पळ करतात. तुम्ही आता घाटाच्या साईडला वळालाय, कारण का इकडे म्हणजे काय तुम्हाला फरक काय जाणवतो नेमका इकडे पाळण्यामध्ये?
आता इकडं कसं आहे, मी स्वतः अनुभवलं की मला आता इकडं 8-9 वर्ष होत आहे, तर आमच्याकडं माझ्या वासरा आहे ना 50, 60, 70 नंबर करून सुद्धा एवढं मार्केट नाही.
हा,
आणि इकडे हा बरोबर.
म्हणजे पब्लिसिटी नाही कुठंतरी अंधारात येत. हा
आणि इकडं 2-4 जरी मैदान केलं तर इकडे जरा पब्लिक सिटी, युट्यूब वगैरे ह्या गोष्टी बऱ्याच मार्केटमध्ये येतं माणूस, म्हणजे इकडचा विषय वेगळा.
हा हा
आमच्याकडे बक्षीस पण कमी असतं ना त्याच्यामुळे, आणि आमच्याकडे एकच फेरा असतो, त्याच्यामुळे मी असंच मला असं वाटलं की बा इकडं पळाल्याच्या नंतर आपलं नाव पण होईल आणि सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होईल.
जसं की मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या तो पण शंकरपटातला बैल आहे, पण इकडं आला आणि जवळजवळ 22 ते 23 मैदान फायनलला राहिला, कारण का तिकडच्या बैलांचा पळच वेगळा असं म्हटलं जातं.
बरोबर बरोबर.
काय नेमकं वैशिष्ट्य आहे दादा बैलांच्या पळाविषयी मला जरा सांगा, काय रहस्य काय आहे?
बैलांचं वैशिष्ट्य असतंय, तिकडच्या बैलांना 300 फुटाची म्हणजे पल्ला असतो, त्याच्यात त्यांना तळ भरपूर असतो.
हा,
आणि एकदा तळातनं गाडी निघाल्यानंतर आपल्या गाड्यांना धरणं ती अवघड जातं. ही एकदा तळातनं सुसाट निघली ना आपल्या गाड्यांना ती गाडी गावत नाही. त्यामुळे इकडे या गाड्या 100% यशस्वी होत्या. आणि त्यामुळे आमचं एका महिन्यात एवढं नाव झालं, एक बी बैल आतापर्यंत त्यांचा फेल गेलेला नाही आपल्याकडे. प्रत्येक बैलाने एक नंबर इथं आल्यानंतर केलाय.
तर दादा कधी कधी म्हटलं जातं की जी बैल सेकंदावरती पळतात त्यांचा पल्ला कमी असतो आणि आपल्या इकडचे जे पल्ले असतात ते जवळजवळ 700, 800, 1000 फूट एवढा मोठा पल्ला असतो.
हा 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 हा
तर पहिल्यांदा लोक म्हणायचे की ती बैल इथं टिकत नाही, पण त्या बैलांच्या धमकीवरती त्यांनी दाखवून दिलं की आता आम्ही इकडं नंबरात राहू शकतो, टॉपच्या बैलांना पण आम्ही चांगल्या अंतरानं मागे पाडू शकतो.
हा बरोबर.
काय सांगाल त्याच्याविषयी त्यांचं?
त्यांच्या इथं कसं असतं, 300 फुटाच्या पल्ल्याला ती एक धागा असतो, तो धागा लागला की त्यांची बैल बरोबर आटपत्यात. पण इथं आपल्या इथं आपल्या फाटीला काय धागा नसतो, त्यामुळे ते सुसाटच पळत राहते. जेवढा पल्ला असेल तेवढं ते किती सुद्धा पल्ला असू दे, ती माग हटत नाही.
दादा काय सांगाल रहस्य? तुमची सगळीच बैल एक नंबरात पळतात आता आणि महाराष्ट्रातल्या टॉपची जी बैल असतात त्यांना मागे पडतात, काय रहस्य काय नेमकं तुमचं?
मलाच कळत नाही की माझ्या दावणीला आतापर्यंत म्हणजे स्वतःच आता 9 आहेच, पण मी इतर बी घेऊन दिले 30-35 वासरं, अख्खे वासरं टॉपमध्येच निघाले. आणि म्हणजे मलाच कळत नाही की आता काय सिस्टीम आहे. देवाचा देवबाप्पाचा आशीर्वाद म्हणायला काही हरकत नाही, किंवा तुमच्यासारख्याचा असं पब्लिकचा ह्या तोच आशीर्वाद म्हणायला काही हरकत नाही.
मन चांगलं
माझे तर वासरं फेल नाही. माझ्याकडे अजून दोन आदत वासरं असे आहे की ते पुढच्या सीझनला मी इकडे आणणार आहे. माझे न हंता माझी ते 8 लाख रुपयामध्ये जोडी मागणी पण झालेली आहे.
होय.
हा, आणि ते आल्याच्या नंतर फुल मला विश्वास आहे त्यांच्यावर की ते गटात तर 101% महाराष्ट्रातली कुठली गाडी ठोकत नाही. एवढा माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
बुलेट आणि शिवाच्या बद्दल काय सांगाल, कशी गाडी पळाली आता?
नाही, ही गाडी तर एक नंबरच पळाली, हिचं टेन्शनच नाही. कारण की आमच्या जॉकीला पण माहित आहे की शिवा किती वाढला तर बुलेट फाटी सोडत नसतो.
हा.
मग त्याला त्याचा अंदाज आलेला आहे आणि त्याच्यामुळे तो आमचा आता इकडं हाच पेरा आणि हेच माझा सगळा घरचा साजच म्हणाले की हरकत नाही हा.
तर नक्कीच दादा, भविष्यात हे बुलेट आणि शिवा तुमच्या अख्ख्या महाराष्ट्रभर नाव करणार आहेत आणि सगळीकडे गाजणार आहेत हे आम्ही आशाच करतो आणि ते करतीलच, कारण का आत्ताच आम्ही त्यांचा पळ बघितला, जबरदस्तच होता. आणि येणाऱ्या भावी काळात तुम्हाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद देतो की तुमची बैल अख्ख्या महाराष्ट्रभर धुमशान घालतील.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.